नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
मी संजीव भांबोरे, पत्रकार. पहिल्याकडून जो स्मशानभूमीकडे जो येणारा रस्ता आहे त्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था आहे. आज अंत्यसंस्काराकरता बरेच नागरिक या स्मशानभूमीच्या रस्त्याकडे जायला येण्याकरता निघाले आणि त्या ठिकाणी अंत्यविधी सुद्धा करत आहेत. तर त्या रस्त्याची दयनीय अत्यंत अवस्था आहे की साधं पायदल सुद्धा लोकांना जायला बरीच अडचण निर्माण आहे. तर माझ्यासोबत आहेत माजी पंचायत समिती सदस्य अरुणजी गोंडाने. तर आपण या स्मशानभूमीच्या रस्त्याबद्दल काय सांगाल?
आज ह्या स्मशानभूमीच्या रस्त्याच्या बाबतीत सांगताना वाईट एवढं वाटते की एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करत असता आज छोटे छोटे गावं जर बघितलं आपण तर प्रत्येक गावांची अवस्था अशी झालेली आहे की स्मश गावापासनं स्मशानभूमीपर्यंत सुंदर असे road बनलेत, दुतर्फा झाडं लावण्यात आलीत. म्हणजे आज प्रगतीपथावर प्रत्येक गाव गाव आहे, परंतु bhandara जिल्ह्यातील आणि bhandara तालुक्यातील हा pahela एक नंबरचं गाव आणि सगळ्यात मोठं ग्रामपंचायत, पहिला जिल्हा परिषद क्षेत्रातलं एवढं मोठं गाव असताना सुद्धा इथलं इन्कम ऑफ सोर्स खूप आहे, बाजारपेठ आहे इथे खूप मोठ्या प्रमाणात. आणि माझ्या माहितीप्रमाणे तरी मी एकोणीसशे ब्याण्णव ते सत्त्याण्णवला जेव्हा पंचायत समितीला सदस्य असताना तेव्हापासनं इथे खडीकरण झालं. दुसऱ्यांदा कुठेही अजूनपर्यंत ह्या रस्त्याचं कुठलंही डांबरीकरण, खडीकरण किंवा सिमेंटीकरण झाल्याचं आढळलेलं नाही. आणि आज रोजी जेही कुणी प्रेतयात्रेला येतात, बाहेर गावावरून लोक येतात, त्यांची अशी अवस्था होतोय की त्यांना साधं पायदळही चालता येत नाही. तरी पण ह्याकडे जास्तीत जास्त इथल्या स्थानिक लोकांनी, ग्रामपंचायतनी लक्षात घ्यावं आणि ही बाब लक्षात घेता त्यांनी ह्या दयनीय रोडाची अवस्था ही दूर करावी तातडीने, एवढंच मी आजच्या प्रसंगी सांगेन.
काय सांगाल दादा, आप आपलं नाव काय या रोडाबाबत?
माझ्या माझे नाव अरमान मोडगरे. आम्ही आला आला हो तिकडून मराठीमधून बहुत त्रास झाला आम्हाला. म्हातारे माणूस आहेत तर ते त्यांनाही ते त्यांची इच्छा होती येवायची, ते बी नाही येऊ शकले, म्हणजे त्रास त्रास झाला त्यांना. तर माझ्या हेच विनंती आहे की ह्या रोडाची थोडीशी बघावे.
आणि ते दृश्य आपण आता पाहू शकता. आपण दाखव पूर्ण दाखव तिथपर्यंत पूर्ण बंद करून टाक.
दाखव
त्या तसेच बंद कर.
ते पाणी पाण्यापर्यंत जा, त्या पाण्यापर्यंत हळूहळू.
या.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.